राजूने सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये SEBC प्रमाणपत्र मगाशी ती मुलं आली होती. मी आल्या आल्या इथून थेट फोन केले सचिवांना, थेट फोन केले गृह सचिवांना, त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची आणि त्याचबरोबर ते जे SEBC प्रमाणपत्र आहे हे तात्काळ त्यांना मिळाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा, ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं. 10% आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण 10% आरक्षण राजीव विशेष अधिवेशन घेऊन दिलं. कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध लोक गेले, परंतु इम्पिरिकल डेटा आपण असा कलेक्ट केलेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे कोर्टात गेलेल्यांना देखील कुठलाही स्थगिती मिळाली नाही आणि म्हणून हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलंय, ओबीसीला धक्का लावता न लावता दिलेला आहे, इतर समाजावर अन्याय न करता दिलेला आहे. कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत नव्हती, कधीच पाहिली नव्हती, परंतु या एकनाथ शिंदेने, या मुख्यमंत्र्यांनी ते देखील देण्याचं काम सुरू केलं. आज आपण पाहतोय.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.